नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ऋषिकेश रासकर तुमचं आपल्या कृषीपुत्र यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. तर गेल्या 1 फेब्रुवारीला आपले अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी जे बजेट मांडलं होतं त्या बजेटमध्ये आपल्या शेती या फील्डविषयी काही तरतुदी करण्यात आल्या आहेत, काही नवीन गोष्ट त्यामध्ये समावेश करण्यात आल्या आहे. या सर्व बाबतीमध्ये आपण आता चर्चा करणार आहोत. तर गेल्या काही काळामध्ये आता बजेट लोटून जवळपास 10 ते 12 दिवस झाले आहेत, पण शेतकऱ्यांच्या बजेटवर आत्तापर्यंत कुणी काय बोललेलं नाही. तर त्याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. तर मी काही डाटा काढलेला आहे, त्या डाटानुसार आपण याची चौकशी करणार आहोत. तर निर्मला सीतारामन मॅडम जे आहेत त्यांनी सांगितलं होतं की आपला जे देश आहे त्यामध्ये जे महत्त्वाचे पिलर आहेत देशाच्या अर्थव्यवस्थेचे, ते 4 पिलर आहेत: महिला, गरीब, शेतकरी आणि नौजवान, असे 4 पिलर आहेत. त्यामध्ये प्रत्येक जो मूलभूत पाया किंवा पिलर म्हणला जातो याविषयी सर्वांनी चर्चा केली आहे. पण एक महत्त्वाचा पिलर म्हणजे शेतकरी याविषयी सर्वांचे दुर्लक्ष आलेले आहे किंवा तथापि यावर कुणी काही महत्त्वाचं असं बोललेलं नाही आहे. तर आपण आज याविषयी चर्चा करणार आहोत की या बजेटमध्ये शेतकऱ्यांविषयी सरकारचे नेमकं काय म्हणणे आहे. तर या नुकत्याच सादर केलेल्या इंटरिम बजेट 2024मध्ये जे शेतीसाठी चर्चा केली जात आहे त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा म्हणजे घेण्यात आला आहे तेलबिया अभियान. यामध्ये सरकारने असं सांगितलं आहे की 1,40,000 कोटी रुपये फक्त जे तेलबिया आहेत त्याच्या आयातीवर करण्यात आला आहे. त्यामध्ये सूर्यफूल किंवा सोयाबीन, मोहरी यासारख्या तेलबियांचा समावेश करण्यात आलेला आहे. जो खाद्यतेल आयात आहे हे सुद्धा बाहेरील देशातून आयात करण्यात आलेलं आहे. आयातीवरील कर जो आहे तो कमी करण्यात आला आहे. तर या बाबतीत आपण बोलायचं झालं किंवा मी बऱ्याच शेतकऱ्यांची चर्चा केलेली आहे, त्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की जे आपला देश आहे तो सर्व खाद्यतेलात स्वयंपूर्ण होऊ शकतो, पण जो आपल्या शेतकऱ्यांनी जो पिकवलेला सोयाबीन आहे, मोहरी आहे किंवा सूर्यफूल आहे यामध्ये जो आपल्या बाजारामध्ये दर भेटतो तो सध्या सरकारने ठरवलेले MSP पेक्षाही कमी आहे. सध्या साधारणतः 5,000 रुपयाच्या आसपास सोयाबीनला MSP सरकारने जाहीर केलेला आहे, पण तो सध्या तेच सोयाबीन जे आहे ते 4,000 किंवा 4,500 यासारख्या भावाने विकत आहे. सध्या तर हा भाव शेतकऱ्यांसाठी परवडणारा नाही आहे. तर याबाबत जर सरकारने थोडी चर्चा केली किंवा अवेअरनेस दाखवला तर आपला देशही जो ते खाद्यतेल आयात आहे याची गरज पडणार नाही. आपण तेलाच्या बाबतीत सुद्धा स्वयंपूर्ण होऊ शकतो. तर या बजेटमध्ये दुसऱ्या घटकावर जी चर्चा केलेली आहे ती नॅनो युरिया किंवा नॅनो DAP सारख्या नॅनो टेक्नॉलॉजीवर आधारित खतांचा जो वापर आहे तो वाढवण्यावर भर दिला पाहिजे याविषयी चर्चा करण्यात आलेली आहे. आणि खतांवरील जी सबसिडी आहे म्हणजे युरिया आणि इतर खते त्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे. तसेच मागील काही काळामध्ये जे अनेक खतं होते त्यांचे जे वजन होतं बॅगांचं ते 50 किलो होतं साधारणतः, पण त्यावरून ते कमी करून 45 किलोचे बॅग करण्यात आलेले आहे. आणि नॅनो टेक्नॉलॉजी खते वापरल्यावर तुलनेने उत्पादनसुद्धा 20 ते 30% कमी आलेलं आहे. हे अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे किंवा एका युनिव्हर्सिटीने सुद्धा यावर, युनिव्हर्सिटीच्या स्टुडंटनी सुद्धा यावर अभ्यास केला आहे, त्यांचं सुद्धा म्हणणं आहे. मध्यंतरी हा लेखसुद्धा प्रसिद्ध झाला होता या बाबतीत. <clears throat> सरकार जे आहे शेतकऱ्यांच्या खर्चामध्ये वाढ करण्याचं ठरवलेलं आहे, कारण जे भाव आहे याची सुद्धा काही आपल्याला हमी नाही आहे. बाजार सरकार रात्रीतून निर्णय घेऊन जो बाजार आहे तो कमी जास्त करत आहे किंवा निर्यात बंदी लागू करत आहे एका रात्रीमध्ये. यामध्ये कोणत्याही पिकांचा समावेश होतो, जे पीक सध्या लागवडीमध्ये आहे याचा विचार करण्यात येत नाही किंवा शेतकऱ्यांकडे ते किती प्रमाणात अवेलेबल आहे याचा सुद्धा विचार करण्यात येत नाही. बरेचसे सरकारचे धोरणं आहेत त्यामुळे मध्ये शेतकरी विरोधी धोरणं असल्यासारखे दिसून येत आहेत. तर त्यामध्ये जर कोणत्या पिकांची आपण <clears throat> चर्चा केली तर यामध्ये कांदा हे पिकाचं एक महत्त्वाचा मुद्दा समोर येत आहे. तर सद्यस्थितीमध्ये कांद्याचा जो बाजार आहे तो 12-13 रुपये किलोप्रमाणे मार्केटमध्ये विकत आहे. हाच कांदा जो विकला जातोय, मागल्या काही महिन्यांमध्ये विकला जात होता, ज्या ज्या टायमिंगला निर्यात बंदी नव्हती त्या टायमिंगला 35 ते 40 किलो या प्रति किलोप्रमाणे आपला जो कांदा आहे तो बाजारात विकला जात होता. यामधून शेतकऱ्यांना जास्त फायदा तर नाही, पण तुलनेने जी रक्कम आपण इन्व्हेस्ट केली होती त्या तुलनेत थोडाफार का होईना फायदा शेतकऱ्यांना मिळत होता. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत होते. पण निर्यात बंदी लागू करून जो सध्या दर कमी करण्यात आला आहे तो सध्या डायरेक्ट 10 ते 12 रुपये किलो प्रमाणावर आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं नक्कीच नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती सुद्धा सध्या वसूल होत नाही आहे. त्यानंतर मागील काही दिवसामध्ये आपण पाहिले झेंडूचे फुल आहे त्याची जी अवस्था आहे, चांगला भाव झेंडूच्या फुलाला भेटत होता, पण काही कारणास्तव सरकारने काय केलं ते सांगता येत नाही, पण त्याची जी किंमत आहे त्यामध्ये अतिशय जास्त घसरण आलेली आहे. त्यामुळे झेंडूच्या शेतकऱ्यांना सुद्धा नुकसान झालेलं आहे. तर याहून स्पष्ट होत असं होत आहे की अनेक महत्त्वाच्या किंवा फायदा देणाऱ्या शेतकऱ्यांना जे पीक तोंडात घालायला आलेलं आहे, ज्या पिकातून शेतकऱ्यांना 4-2 रुपये भेटणार आहेत, अशा पिकांचे बाजार भाव पाडून शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास जो आहे तो सरकार काढून घेत आहे आणि शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर अनेक शेतकऱ्यांच्या लाखो रुपयांचे यामध्ये अजून शेतकऱ्यांच्या ऊसापासून जी इथेनॉल निर्मिती होत आहे त्यामध्ये सुद्धा मध्यंतरी काळामध्ये बंदी करण्यात आली होती. यामध्ये अनेक इथेनॉल निर्मितीपासून शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होत होता आणि जे एक्सेस अमाऊंटमध्ये आपल्या भारतामध्ये शुगर होत होती त्यावर सुद्धा एक तोडगा होत होता. आणि जे इथेनॉल निर्मितीमुळे आपल्या देशामध्ये जे आसमानावर गेलेले पेट्रोलचे भाव आहेत ते सुद्धा नियंत्रणामध्ये आणण्याचा एक उपाय होता यामध्ये, पण तोही बंदी करून याचाही त्या शेतकऱ्यांना खूप नुकसान झालं आहे.
तर हा जो अंतरिम अर्थसंकल्प आहे हा गेल्या वर्षीच्या तुलनेत 6.13 टक्क्याने वाढलेला आहे. पण यामध्ये कृषी अर्थसंकल्पामध्ये तरतूद केवळ 1.267 लाख कोटीवरून 1.227 लाख कोटीपर्यंत वाढलेले आहे, जे की अर्थसंकल्पाच्या तुलनेत केवळ 0.65ने जास्त आहे. म्हणजे जो इतर बाबतीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ते जवळपास 1.13 टक्क्याने वाढलेलं आहे, पण जी शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती फक्त 0.65 टक्क्याने वाढलेली आहे. मागील काळामध्ये एक मंत्री साहेब बोलले होते की 2024पर्यंत शेतकऱ्यांचे जे उत्पन्न आहे ते दुप्पट होणार आहे किंवा डबल करण्यात येत आहे. याविषयी सरकार तेवढं धोरण अवलंबणार आहे. आणि तर सध्या स्थितीमध्ये 2024 पण आलेले आहे, पण जे उत्पन्न आहे यामध्ये डबल वाढ तर नाही झालेली, पण शेतकरी तोट्यामध्ये जाण्याचे प्रमाण हे नक्कीच वाढलेलं आहे आणि खर्चामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या भरमसाठ वाढ झालेली आहे. <clears throat> हे जे बजेट सादर केलं आहे यामध्ये काही शेतकऱ्यांचे किंवा काही शेतकऱ्यांचे नेते आहेत त्यांचे असे म्हणणे आहे की गेल्या 10 वर्षात जे सरकार आहे त्यांना शेतकरी किंवा सर्वसामान्यासाठी काही करता आलेले नाही. पण आणि तर या 3 महिन्याचं जे इंटरिम बजेट सादर केलेलं आहे यावर सरकार काय करणार या 3 महिन्यामध्ये? केंद्राच्या पुळकट तरतुदी अत्यंत निराशाजनक आहेत. साखर निर्यातीवर बंदी घातल्यामुळे शेतकऱ्यांना उचित दर भेटत नाही आहे. यामध्ये सुद्धा साखरेवर शेतकऱ्यांनी काही बोललेलं आहे. केंद्र सरकार PM योजनेचे आकडे तोंडावर फेकत आहेत. म्हणजे जे PM जे योजनेचे जे रक्कम शेतकऱ्यांना भेटत आहे याचे नुसते आकडे येत नाहीत, रक्कम काय येते काही प्रमाणात येत नाही आहे. आणि जी रक्कम जी काही येत आहे ती अतिशय नगण्य स्वरूपात जे आहे त्याचा काही फायदा शेतकऱ्यांसाठी तुलनेने होत नाही आहे. काही तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की बजेट नसून हे जे सादर केले आहे ते बजेट नसून केवळ आणि केवळ प्रचार सभा आहे. मध्यंतरी काळात दुधाचे दर पाडून दूध उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय करण्यात आला आहे. हा सुद्धा एक मुद्दा जो आहे तो बोलण्यासारखा आहे की मध्यंतरी काळात जे दूध आहे, दुधाला थोडा बाजार आला होता, ज्याचा फायदा आहे जो दूध उत्पादक शेतकऱ्यांना भेटत होता. पण सध्या दुधाचे बाजार जे आहेत ते डाऊन करण्यात आलेले आहे किंवा पाडण्यात आलेले आहे. आपला agriculture सेक्टर जो आहे तो भारताच्या GDPमध्ये साधारणतः 18% वाटा देतो, पण जो रोजगार आहे त्यामध्ये साधारणतः 60% एवढा जो वाटा आहे तो आपल्या agriculture सेक्टरमधून जातो. म्हणजे देशामध्ये जेवढे जे रोजगार उपलब्ध होतात त्यामध्ये 60% जे रोजगार निर्मिती आहे ते आपल्या agriculture बजेटून, ॲग्रिकल्चरमधून देण्यात येते.
तर शेवटी मी शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की हा लढा आपलाच आहे, आपल्यालाच लढावा लागणार आहे. आपल्याला कोणी मदतीसाठी येणार नाही आहे. ज्याप्रमाणे आपले शेतकरी इतर धर्माच्या नावाखाली किंवा बाकीच्या जातीपातीच्या नावाखाली एकत्र राहत आहे, तर हे सगळं विसरून आपण एक शेतकरी या नात्याने एकत्र आलो तर आपण आपल्या हक्काची लढाई जिंकू शकतो किंवा आपण जे आपल्या हक्काची जी MSP आहे किंवा आपण पिकवलेलं रानामध्ये जे पीक आहे यावर आपण आपल्याच याचे दर ठरवू शकतो आणि आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार. खरं तर शेतकऱ्यांनी सध्याच्या काळामध्ये संघटित होण्याची सक्त गरज आहे. आपण खऱ्या अर्थाने आपल्याच हक्कासाठी लढत आहोत आणि आपण लढलेही पाहिजे. त्यासाठी आपण पिकवलेल्या जी भाजी आहे किंवा पीक आहे याची किंमत आपण ठरवू शकत नाही. ही खूप केविलवाणी गोष्ट आहे आजच्या काळामध्ये आणि आपणही शेतकरी यामध्ये लक्ष देत नाही. आपणही म्हणतो जो बाजार भेटतो तो भेटून द्या. कुणी यामध्ये पुढे येऊन चर्चा करण्यासाठी यामध्ये कोणी पुढे येऊन चर्चा करण्यासाठी तयार नाही आहे. शेतकरी हा राजा आहे असे सरकारचे म्हणणे आहे, पण शेतकरी हा राजा आहे पण हा नुसता नावापुरता राजा राहिलेला आहे. शेतकऱ्यांची सध्याची जी परिस्थिती आहे ते एका भिकाऱ्यापेक्षा बिकट झालेली आहे. शेतकऱ्यांमध्ये शेतीमध्ये जे वेगवेगळे नुकसान येत आहेत त्यामध्ये जे पिकांची किमती कमी होणे किंवा निसर्गामध्ये जे बदल झालेले आहेत त्यामुळे अत्यंत जास्त प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये निराशा झालेली आहे. कारण की जे शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात ते अतिशय कमी प्रमाणात झालेले आहे. सध्या जो समाजामध्ये राहणारे शेतकऱ्यांचा जो जो आपण ज्याला स्टेटस ऑफ लिव्हिंग म्हणतो किंवा जो राहण्याचा दर्जा असतो तो अतिशय निचांकीचा आहे किंवा शेतकऱ्याला आपल्या देशामध्ये एक निचांकीचा भाव म्हणून त्याकडे बघितले जाते. अनेक शेतकरी बांधवांचं सध्या माझ्या आमच्या मुलांचं जे असं अवस्था झालेली आहे की त्यांना सध्या लग्नासाठी मुली भेटत नाही आहे. त्याचं कारण जे आहे ते शेतीकडे जो आपण बघण्याचा दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. शेतकरी शेतीकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे ते एक तोट्यात गेलेली शेती किंवा ज्याला काही काम नाही आहे तो शेतीमध्ये जातो किंवा दुसरं काही केलं तर शेती काही परवडण्यासारखी नाही आहे. तर शेती का परवडण्यासारखी नाही आहे की शेतीमध्ये जे तरतुदी करण्यात आलेले आहेत, जे विरोधी धोरणं अवलंबले आलेले आहेत, यामध्ये शेतकऱ्यांना जी रक्कम भेटत आहे ती पुरेशी नसती आहे किंवा अतिशय कमी प्रमाणात भेटत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे जी परिस्थिती आहे सध्या कर्जबाजारी झालेली आहे. ही जी शेतकऱ्यांना वेळ आलेली आहे यामुळे शेतकऱ्यांची सध्या अवस्था खूपच सरकारमध्ये सध्या बिकट झालेली आहे. मी 2-3 दिवसापूर्वी जे आहे ते एका बँकेमध्ये गेलो होतो, माझं पर्सनल आहे, पण त्यामध्ये गेलो होतो तर मी त्यांना विचारलं की सर मला क्रेडिट कार्ड काढायचे आहे, यासाठी मला काय प्रोसिजर करावी लागेल? तर मला त्या सरांनी असं सांगितलं की क्रेडिट कार्ड काढण्यासाठी जी तुम्हाला प्रोसिजर आहे त्यामध्ये तुम्ही जे इन्कम येतं तुम्हाला तर ती इन्कम आहे, तुम्ही काय दाखवशा की जेणेकरून आम्ही तुम्हाला क्रेडिट कार्ड देऊ शकतो किंवा तुम्ही आमच्याकडून जे क्रेडिट घेतलेलं आहे, लोन घेतलेलं आहे, जे तुम्ही आम्हाला परत करताल. तर यामध्ये मी त्यांना सांगितलं की मी शेतकरी आहे. तर यामध्ये त्यांनी सुद्धा क्रेडिट कार्ड असं सांगितलं की तुमच्याकडे काही उत्पन्नाची हमी नाही आहे, यामुळे आम्ही सुद्धा तुम्हाला काही क्रेडिट कार्ड देता येणार नाही आहे. तर असं अशी अवस्था आजकाल शेतकऱ्यांची झालेली आहे. तेव्हा मी सांगतो की शेतकऱ्यांनो, संघटित व्हा, आपल्या हक्कासाठी लढा. जातीपातीवर सध्या साईडला राहून द्या. आपण आपली जी हक्काची लढाई आहे ही लढली पाहिजे. जर आपण आपल्याला हक्कासाठी किंवा आपल्याला जे आहे ते आपल्याला नक्कीच भेटलं तर आपल्याला मला असं वाटत नाही की दुसऱ्या काही गोष्टींची गरज आहे. तर धन्यवाद. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची काही चुकत असली तरी पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि यावर काही अजून जास्त व्हिडिओ बनवायचे आहे किंवा दुसऱ्या विषयाबाबत चर्चा करायची आहे हे आम्हाला नक्कीच सांगा. तर आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.